नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंच्या सिंधुदुर्ग दौऱ्याआधीच ठाकरे गटाला मोठा धक्का. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. एकनाथ शिंदे यांच्यासह चाळीस आमदारांनी शिवसेनेतून बंड केल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा मैदानात उतरून पक्षबांधणीला सुरुवात केली आहे. नाशिक सोलापूर दौऱ्यानंतर आता उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. उद्धव ठाकरे रविवारी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. त्यांच्या सभेसाठी शिवसैनिकांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. मात्र या दौऱ्याआधीच ठाकरे गटाला मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. तर ठाकरे गटाचे कार्यकर्ते मनसेत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सिल्वासा येथील ठाकरे गटाचे तब्बल पाचशे कार्यकर्ते राज ठाकरे यांच्या मनसेत प्रवेश करणार आहेत. मुंबईत राज ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला बसलेला हा मोठा धक्का मानला जात आहे. तर याबाबत तुमचे मत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.